नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव अवकाली 5 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर अवकाली 21 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाली 68 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव अवकाली आहे 18 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 6510 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली आहे 14 क्विंटल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 70 क्विंटल, कमाल दर 7000 रुपये जात आहे.